महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनच्या वतीनं ज्या पतसंस्थांची व्यावसायिक उलाढाल 1000 कोटींपेक्षा अधिक आहे, अशा गटातून महाराष्ट्र राज्यातील प्रथम क्रमांकाचा दीपस्तंभ पुरस्कार शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई यांना मिळाला. कॉस्मॉस सहकारी बँकेचे अध्यक्ष मिलिंद काळे यांच्या शुभहस्ते आणि फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे व मान्यवरांच्या उपस्थितीत रामोजी फिल्म सिटी, हैदराबाद येथे हा पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी शिवकृपाचे संस्थापक व अध्यक्ष गोरख चव्हाण, संस्थापक व उपाध्यक्ष चंद्रकांत वंजारी तसेच संस्थेचे सर्व संचालक यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार स्वीकारण्यात आला. 1000 कोटींपेक्षा जास्त ठेवी असणाऱ्या सन 2023-24 या वर्षाचा दीपस्तंभ पुरस्कार देण्यात आला. शिवकृपाचं कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्र राज्य असून संस्थेच्या 102 शाखा आहेत. तर संस्थेच्या मार्च 2024 अखेर 2657 कोटींच्या ठेवी असून 1932 कोटी इतकं येणं कर्जाचा एकूण 4590 कोटींचा संमिश्र व्यवसायाचा टप्पा पार केला आहे. शाखेचं वैशिष्ट्य म्हणजे या संस्थेनं सहकाराला अध्यात्माची जोड दिली असून कामकाजात सुसूत्रता आणत प्रभावी नियंत्रण ठेवलं आहे. संस्था सामाजिक कार्यातही अग्रेसर असून संस्थेला यावर्षी फेडरेशनचा सर्वोत्कृष्ट आदर्श पतसंस्था पुरस्कार प्राप्त झाला आहे. याआधी 2017 आणि 2018 असं सलग 2 वर्ष दीपस्तंभ पुरस्कार शिवकृपाने पटकावलाय. तर महाराष्ट्र शासनाचा मानाचा सहकार भूषण पुरस्कार देखील संस्थेनं पटकावला आहे. संस्थेच्या प्रगतीमध्ये सभासद, ठेवीदार, ग्राहक, कर्मचारी, प्रतिनिधी, संचालक मंडळ यांचं योगदान महत्त्वाचं असून कृतज्ञतापूर्वक आभार मानून सर्वांचे अभिनंदन व्यक्त करीत आहे, अशा भावना संस्थापक व अध्यक्ष गोरख चव्हाण यांनी व्यक्त केल्या. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.